पाहूयात पुढची बातमी. काँग्रेसच्या नेत्या प्रीती जैस्वाल यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भेट घेतल्याने हिंगोलीसह वसमत विधानसभेत चर्चेला उधाण आले. प्रीती जैस्वाल यांनी मनोज जरांगे पाटील यांना राखी देखील बांधली आहे. प्रीती जैस्वाल यांनी ओवाळणीच्या स्वरूपात मनोज जरांगे पाटील यांचा आशीर्वाद देखील घेतलाय. काँग्रेसच्या नेत्या प्रीती जैस्वाल यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये भेट घेतली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भेट घेतल्याने वसमत विधानसभेत आता चर्चेला उधाण येताना पाहायला मिळते. प्रीती जैस्वाल या काँग्रेसच्या नेत्या आहेत आणि त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. तसेच राखी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना राखी देखील बांधली आणि ओवाळणीच्या स्वरूपात त्यांचा आशीर्वाद घेतलाय. ही भेट घेतल्यामुळे आता चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळतंय.